सुटली सुटली, आउट आउट Out out.
कुंभवला कुंभवला माहिती तू. आबा ये हुआ डांगर.
डांगर पोटा हात्याचा.
वाव वाव ओ. चला आपण चाललोय शेतावर आप्पाला मदत करण्यासाठी. आणि हे घेतले आम्ही, डांगर तोडायचे आहेत. डांगर आज डांगरांचा खुडा होणार आहे, तोडा होणार आहे, खुडा होणार आहे. आम्ही चाललोय. हे बघा आप्पा एकटेच आहेत आज.
ताट्या खाली का दीदी? हिचं तोंड बघ जरा, तोंड पाय.
बघू कसं तोंड झालंय. बरं आहे, चल.
उसनाची पावडर.
डांगरच तोडायला जायचं आहे, चल. चला आप्पाला मदत करू आज, शेतामध्ये काम करू. आप्पाने सुरुवात केलेली आहे आज. आप्पा एकटाच आहे.
काय रे, इकडे तोडायचे आहेत काय?
आप्पा इकडे तोडायचे नाही?
हो, तोड ना हाताने.
कशाने तोडायचं? हातानेच का?
पायानी.
तोड मग पायाने. आप्पा मला दाखव कसे तोडायचे.
ते मोठले घे ना, तोड ना.
हे हे कुठे ठेवू?
तिथे ठेव ना.
काय रे, सफेद पुस्तक कसं काय?
हा का? कसा तोडायचा मला येईल नाही तोडता.
असं नाही, एका म्हणून नाही रे,
असा उचलू
एका म्हणून चांगल्या ती.
तानाने ना तुटणार.
हो,
तू डायरेक्ट तुटला.
तिथे ठेव मधले पटात.
कलिंगड डांगर आहे.
आता येऊ नाही का तोडायचा?
फेकू का? मडी घे, मडी कॅच
तिथे तिथे ठेव.
हो मग.
घे ना, ये ना, बघ ना येतो का?
हा, फिरायला बघ.
आपा घे, चल कॅच घे. आपा कॅच घे. आपा काय बाबा
देखा हात दे ना, तसा नाही देख, उचलते का त्यांना तसं मोरा टाकते खाली वाली. बघ कशी घेते. हे असं डांगर घ्यायचं ना, असं मोर
कशी बात आहे काय?
धर.
हा इझी आहे रे, मजा येते रे.
या बघ, इथं बघ, इथं अर्धा इथं बघ, ती डांगरात असं तर.
तू नको तू मी करतो ना इथं
हा, दाब इथून डांगर.
असा
डांगर उचल ना.
डांगर करा होत नाही.
आयुष्य
या बघ, तसं नाही, इथं जातो ना आता मोरला.
असं बघते. आप्पाने शिकवायला लावलाय.
आता एवढी काही.
हे पण तो
जमताय जमताय. आबा ये हुआ डांगर.
डांगर पोटा हात्याचा.
ही फोडीला आपा हा पण
हा हा पण तो तो बाहेर फक्त डांगर दाब तिकडून डांगर होती का नोट ना ना.
I I I हे का
डांगराचा काय बनवतात?
डांगराची भाजी होते, हलवा होतो, बरंच काय काय होते, सांबार पण होतो. आपण एवढं तोडून ठेवलाच पहिलाच. आपण काम हवा हवा हा
आता तोर ना.
कुठं ठेवायला लागल तो?
ऐसा कुटुक्के आवाजाना म्हणताय. अरे हो ये गा कॅच दादू कॅच नको राणे
हम्म. पकड पकड पकड, मी पकड मी पकड.
तेलकट झालंय हा.
तू आले करायची
ते कॅच काय एवढं इझी आहे.
कॅच कॅच
मी तुझा एका डांगर ठेवीन.
नाही ठेवणार,
आणि ने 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 उचलून तिथं.
मजा येते ना.
सावकाश तान बघ. तो डांगर फुटला तर चालेल, तू नको फुटू.
दादू कॅच. हे डांगर नको,
नको.
तो तो पाहिजे.
ए हे वावा ना राणे.
तू तोर ये धर ना.
कोणता भेटला मम्मी?
हा हा बघ, हा भेटला मला डांगरू.
मम्मीला कोणता भेटला?
सोन्या घे बाबू वन टू थ्री.
कॅच
धर.
दे इकडं.
दादू घे कॅच.
हा ठेवा इथं, एक पिशवी भरेल इथं.
आपण हा तोडायचा आहे ना.
आप्पा कामाला ठेवायचं आहे. ब- गोडी थोडी
हॅलो, अरे
वन कॅच.
धर.
दम लागला. वाव, जमताय जमताय.
तीन कष्ट घ्यायला पाहिजे होती.
वाव वाव ओ
सुटली सुटली, आउट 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 आउट.
खुंबवला खुंबवला माहिती तू नाकाला.
ही फेकते तर जीव नाही खालूनच.
आप्पा आप्पा हा मग फुल, हो फुल प्रॅक्टिस.
एकदम वरतून, एकदम वरतून एक.
नाकात बघू दे.
लगा एकदम. आपा हा पण
दादा तुला भेटत नाही.
एका एक ठेव ना वरत.
Catch catch.
होते.
हा दादू हा हा
हा देखो.
नाही ते मेलं ना रे.
लावा तेव्हा ना.
दादाची तर कॅश कुठं,
यो यो नाही जास्त बारीक आहे.
इतनी घाई ना कर, नुकसान हो जाएगा.
हे बारीक आहे ना.
दीदी योगी आपण यो बाई यो सांगत होती तोडायला तो नको ना.
तर व्यापारी डायरेक्ट माल जाग्या घ्यायला आला काय?
ए, ते न- पहिले भरायला की चालू करतो. ये ये, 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 राहू दे त्याला.
हे आम्हाला भाव परवडेल तर आम्ही देणार आहे. तिथे तुम्ही घ्यायचा नाही.
अर्धाच पट तोडला
नाही सगळे तोडलेत.
असं आहे का?
ए,
हा असंच आम्ही केलंय सगळं.
आम्ही असंच केलंय भाऊ, वायला कोणाला टाइम नाही काय.
हा आम्ही फुल ट्रेन झालोय.
देखा लागा का नाका हो.
बस.
मग अशी माझ्या नाकावर लागला इथं. पुरा काम झाल्यावर आल्यात बघा ही. आम्ही आप्पाला किती मदत केली.
साईड साईड साईड
कैची आहे ना.
आणि ही बिनकामाची माणसं आहे बघा, आत्ता आल्यात.
घे, घे, घे पहिले.
दिसली नाही काम करताना कोणीच, आम्हीच काम केलंय.
मी पण होती.
हा क्रिशू नव्हती. टरबूज डांगर या काय गडबडीचा माणूस आहे भाऊ म्हणजे काय.
उचलायचा
त्याचा भाव तुटतो ना.
गाडी टनाटन उडून आणली ती.
हा मग मागचं डांगर गाडीवरच पडलं तरी चालतील, हे डांगर थैलीत गेलं पाहिजेत.
जाम जास्त बारीक आहे.
दसू रे दसू.
कसं घे. अरे आपल्याला जम्मा लागलाय सगळा.
चला ये.
टाकी ते तिथे आरवा टाक टाक.
बारीक टाक, बारीक बारीक गिरायला. नाही आता तर आता ममाई टाकेल नाही आता तर चप्पल घालून आता ना धुतलेल्या संपल्या.
पिशव्या आहेत कशाच्या?
एवढंच पडतो, एवढंच पडतो लागतो बस.
एवढा तर पाहिजे ना भाऊ.
आणि एवढं पडतो ना तेवढंच भरतो.
आला खुडा आपला करून रेडी.
एक बार उरला एक बार.
पिशव्या पॅकिंग होत आहेत आता.
दहा पिशव्या भरल्या असत्या एवढा बार उरलाय.
काम फुटला, मेहनत का पसीना.
आता ती खताची पावडर
आपल्याला अजून दुसरा भाजीपाला घ्यायचा आहे, आपल्याला घरी जायचं आहे ना, तोडायचा आहे अजून. दोन तीन पट तोडले, बाकी इकडे सगळं खाली आहे अजून तोडायचं बाकी. कोथिंबीर न्यायची थोडीशी घेऊन जाऊ.
ती भरते ना ते जायची तर मग इथं बघू मग.
राणीकडे ये.
ते आठशे मध्ये दोन रुपये कमी आले. त्या काय ते भैयांचा तसाच त्या भेंडी चाळीस रुपये होती ती.
चला आपल्याला मेथी पण घ्यायची आहे, मुला घ्यायचा आहे. इकडे पण आईने पेरलाय मुला, मेथी, चवळी, असं काही काय. अगोदरचा नको झालेलं. मला पाला पण पाहिजे ना थोडासा. नुसतं मुला काही कामाचं, ताजा ताजा.
का पालक कापायला कोयता
एक एक पाला झाला मोठा.
जरा नाजूकच कापू देस,
कडा कडालाच मोठा आहे.
हाताने तोडायला लागेल तो. घे चल पटापट एक जोडी.
सुट्टी का तुम्ही?
चवळीच्या शेंगा उखडण्यासाठी
कशा आहेत त्या? अच्छा दाखवा.
अशा आहेत उकडायला. कोवळ्या पण तोड, भाजीला तर भाजी पण करू, उकडू पण आणि भाजी पण करू. फ्रेश फ्रेश कोथिंबीर.
हा, माहित नाही.